मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टर्सची सिरीज चाललेली आहे, ज्यामध्ये आपण इंग्रजीचे शब्द कसे वाचावेत, छोट्या शब्दांपासून मोठे शब्द कशा पद्धतीने वाचावेत याच्यावर आपण एक व्हिडिओ सिरीज बनवली आहे आणि त्यामध्ये आज आपला आहे Day 33. तर आज ह्या लेक्चरपासून आपण थोड्या वेगळ्या वळणाने जाणार आहोत, ते कसं समजून घ्या. हा जो ए आहे, ह्या एचे उच्चार प्रत्येक शब्दामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होते. फॉर एक्झाम्पल बघा, आता इथे मी काय म्हटलं की खालील शब्दामध्ये एचा उच्चार ए असा होतो, बट ह्या एचा उच्चार कधी अ होईल, कधी आ होईल, कधी ॲ होईल, अजून बरेच काही. ठीक आहे, तर स्पेसिफिक असे नियम नाही आहेत, पण मग तरीसुद्धा हे जे काही शब्दांची मी लिस्ट दिलेली आहे, ह्या शब्दांच्या लिस्टमध्ये आलेल्या एचा उच्चार हा फक्त ए असा होणार आहे. म्हणजेच कधीही वाचताना तुमचं कन्फ्युजन होणार नाही, म्हणजे वाचताना तुमचं कन्फ्युजन होणार नाही. मग काय करायचं बघा, ही जी काही शब्द लिस्ट म्हणजे शब्दांची जी काही लिस्ट दिलेली आहे याच्यामध्ये एचा उच्चार का होणार आहे, ए थोडा दीर्घ ए असा होणार आहे. येते लक्षात? मग बघा, flame, game, grade, haste, waste, gate, date, fate. हां, अगोदरच्या व्हिडिओपर्यंत आपण काय करायचो की या शब्दाला ब्रेक करायचो आणि मग त्याला जॉईन करायचो वेगळे वेगळे ब्लेंड्स. ठीक आहे, आता इथून काय आहे की मी तसं वाचणार नाही, आता आपली लेवल अप झालेली आहे. मग आपण आता इथून डायरेक्ट वाचायला सुरुवात करू. फ्ल एम फ्लेम अगोदर होतं, पण आता आपण काय वाचणार direct flame, flame, game, grade, haste, waste, gate, date आणि फेट. ज्यांनी अगोदरची व्हिडिओ पाहिले नसतील, त्यांना काय वाटेल की हे काय फक्त शब्द वाचून सांगतायत, पण हे तसं नाही आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे हेच मी अगोदर बोललो की आम्ही शब्द ब्रेक केलेले आहेत, त्याच्यामध्ये ब्लेंड्स कसे वापरले गेले आहेत याच्यावर आम्ही व्हिडिओ सिरीज बनवली आहे. मग ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज ते व्हिडिओ बघा, त्यानंतरच तुम्हाला याचं महत्त्व कळेल. ओके, बघा मग, hate, late, plate, rate, mate, haze आणि lake, blame, break, brave, cage, cake, came, cane, cave, chase, crave, craze, del, face, fade, fake, fame, name, lame, lane, <clears throat> pace, page, same, save, shave, shake, slave, snake आणि स्पेस. ठीक आहे, आजसाठी एवढंच.